नमस्कार, मी डॉक्टर प्रताप साळवे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय जेजुरी, पुणे. आमच्याकडे एक नवीन प्रकल्प सुरू केला आहे आपण. बाह्यरुग्ण विभाग यांचं रजिस्ट्रेशन केलं जातं. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत ही OPD आपण पेशंटचं रजिस्ट्रेशन केलं जातं. यामध्ये आबा म्हणजे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट याचा आपल्याला पहिलं ॲप डाउनलोड करावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला आपल्याकडे QR code आपल्याकडं आहेत, हॉस्पिटलमध्ये लावलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण स्कॅन करून शेअर केल्यानंतर आपलं त्या हॉस्पिटलमध्ये OPDसाठी रजिस्ट्रेशन केलं जातं. त्या अनुषंगाने आपला वेळ वगैरे वाचतो आपला आणि आपल्याला तुमचं जे काय रेकॉर्ड आहे हे कायमस्वरूपी राहतं. सध्याच्या स्थितीमध्ये आपण ऑनलाईन OPD चालू करत आहोत आणि ते करत असताना आता सर्वांकडंच अँड्रॉइड मोबाईलचं कमतरता असल्यामुळे काही थोड्या प्रमाणात आपण सध्या आबा स्कॅन अँड शेअर या पद्धतीने आपण OPDचे रजिस्ट्रेशन करत आहोत. आयुष्यमान भारत कार्ड हे गरजेचं आहे, कारण हे आयुष्यमान भारत कार्ड हे आपल्या मोबाईलमध्ये ॲपद्वारे आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याला स्कॅन अँड शेअर करून आपलं नोंदणी करायची आहे आपल्याला बाह्यरुग्ण विभागाची. मी वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय जेजुरी या नात्याने सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की त्यांनी हे कार्ड काढावे व याचा अवश्य लाभ घ्यावे. ग्रामीण रुग्णालय जेजुरी येथे आपल्याकडे सुविधा बऱ्याचशा उपलब्ध आहेत. बाह्यरुग्ण विभाग असेल, अंतरुग्ण विभाग असेल, लॅबोरेटरी फॅसिलिटी आहे आपल्याकडे. त्यानंतर डेंटल सर्जन आपल्याकडे उपलब्ध आहे व आपल्याकडे डोळ्यांची विकार निदान व उपचारासाठी आपल्याकडे अधिकारी आहेत. ग्रामीण रुग्णालय येथे आपल्याकडे गरोदर मातांची तपासणी व प्रसूती तसेच जे काय महिलांसाठी जे काय समस्या असेल त्याचा तज्ज्ञ सल्ला हे स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्यामार्फत आपल्याकडे उपलब्ध आहे. NCD department म्हणजेच नॉन कम्युनिकेबल डिझीज डिपार्टमेंट यामध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीज, कॅन्सर पहिल्या प्राथमिक स्थितीमध्ये आपण त्याचं निदान करून त्याच्यावर उपचारसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. पावसाळा आता संपत आलेला आहे. मच्छरांचे प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मलेरियामुळे जे होणारे जे रोग आहेत, जसे असं मलेरिया, डेंग्यू, चिकनगुन्या हे यांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. तर याला प्रतिबंध करण्यासाठी जेजुरी शहरातील मलेरिया कर्मचारी श्रीयुत मोरे सुपरवायझर, त्यानंतर शिंदे, त्यानंतर श्री रोटे हे आपलं सध्या काम बजावत आहेत. ते घरोघरी जाऊन सर्वे करत आहेत. त्या सर्वेमध्ये डास उत्पत्ती स्थाने असतील किंवा त्यांच्याकडं जे काय साठवण केलेली असतील, पाण्याचे जे भांडे असतात ज्यामध्ये आळ्या वगैरे असं काय, त्याचा सर्वे केला जातो व त्याचा नाश केला जातो. आणि इतर ठिकाणी जिथं आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी जे डबके साठलेले असतात ज्यामध्ये मच्छरांच्या आळ्या वगैरे यांचा म्हणजे प्रादुर्भाव वाढू शकतो, तर अशा ठिकाणी ते गप्पी मासे सोडण्याचं काम करत आहेत. तसेच ग्रामस्थांना सूचना आहे किंवा मार्गदर्शन असं करण्यात येत आहे की आपण किमान एक दिवस हा आठवड्यातनं कोरडा दिवस म्हणून पाळावा, जेणेकरून की साठवण वगैरे पाण्याची साठवण होणार नाही आणि त्याच्यामध्ये आळ्या वगैरे साठणार नाही. तसेच मच्छर यांचा नाश करण्यासाठी शहरामध्ये धूर फवारणी ही चालू आहे. मी आणि ग्रामीण रुग्णालय जेजुरी येथील सर्व कर्मचारी आपल्या सेवेसाठी सर्व तत्पर आहे. जेजुरी शहरातील लोकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी व तसेच आम्ही सर्व स्टाफ यासाठी त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, सकस आहार घेतला पाहिजे आणि रेग्युलर नियमित व्यायाम आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, जेणेकरून आपले स्वास्थ्य हे सुदृढ राहील. सर्व नागरिकांना आमच्या सर्व स्टाफ व ग्रामीण रुग्णालय जेजुरी यांच्याकडनं गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा.